नमस्कार. किडनी म्हणजे शरीरातील नैसर्गिक फिल्टर. दिवसाला चोवीस तास सात दिवस शरीरातील घातक पदार्थ बाहेर टाकण्याचं काम करत असतात. पण तुमच्या किडन्या निरोगी आहेत का? जर याची खात्री करायची असेल तर ही दहा लक्षणं ओळखा. एक, युरिन नियमित आणि स्वच्छ असणे. दिवसात चार ते आठ वेळा लघवी होणं सामान्य आहे. पिवळसर पण पारदर्शक लघवी, दुर्गंधी नसणे, रात्री वारंवार लघवीला उठत नसेल तर विशेष चांगले. दोन, पाय, डोळे किंवा चेहऱ्यावर सूज नाही. किडनी नीट काम करत नसल्यास शरीरात पाणी साचतं. सूज ही सुरुवातीची लक्षणं असतात. सूज नसेल तर शरीरातील पाणी संतुलन योग्य आहे. तीन, ऊर्जा आणि उत्साह टिकून राहतो. किडन्या इरिथ्रोपोएटिन नावाचा हार्मोन तयार करतात. हे हार्मोन आरबीसी तयार करायला मदत करतं. थकवा किंवा दम लागणे नसेल तर किडन्या चांगल्या आहेत. चार, त्वचा निरोगी आणि चमकदार असते. शरीरातील विषारी घटक वेळेवर बाहेर पडत असल्याने खाज, कोरडी त्वचा किंवा पुरळ नसते. पाच, भूक व्यवस्थित लागते. किडनी खराब झाल्यास अपचन, उलटी, मळती यासारखी लक्षणे येतात. भूक लागणं आणि अन्न पचवणं व्यवस्थित होणं महत्त्वाचं. सहा, ब्लड प्रेशर नियंत्रणात असतो. किडनी रेनिन नावाचा हार्मोन तयार करते, जे बीपी नियंत्रित करतं. जर तुमचं बीपी कायम एकशे वीस ऐंशीच्या आसपास असेल म्हणजे तुमच्या किडन्या योग्य काम करतायत. सात, मन शांत आणि एकाग्र राहतं. किडनी खराब झाली तर शरीरात विषारी पदार्थ वाढतात. यामुळे मानसिक अस्वस्थता, चिडचिड होऊ शकते. मन शांत असेल तर किडनीची कार्यप्रणाली योग्य आहे. आठ, शरीरातून दुर्गंधी येत नाही. किडनी नीट फिल्टर करत असेल तर लघवी, घाम आणि श्वासातून दुर्गंधी येत नाही. नऊ, हिमोग्लोबिन एच बी योग्य पातळीवर असतो. किडन्या योग्यरित्या आरबीसी तयार करण्यात मदत करतात. एच बी बारा ते सोळा दरम्यान असेल तर किडनी बरी आहे. दहा, कोणतीही अंगात चुरचूर, पाठदुखी नाही. पाठीत खालच्या बाजूला म्हणजे किडनीजवळ वेदना नसेल तर दैनंदिन हालचाली आणि मूत्रविसर्जन सुरळीत होत आहे. जर या सर्व लक्षणांपैकी सात ते आठ तरी तुमच्यात दिसत असतील तर समजा तुमच्या किडन्यांचं आरोग्य उत्तम आहे. तरीसुद्धा वर्षातून एकदा रक्त आणि युरिन टेस्ट करून डॉक्टरांचा सल्ला घ्या.
अधिक माहितीकरिता एकदा अवश्य भेट द्या. सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टण कोडोली, कोल्हापूर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या शारीरिक विकारावरती आयुर्वेदिक उपचार सेवा उपलब्ध.
उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन, लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम उपचारनंतर पुढील औषध सेवा कुरिअर सेवेने पुरवली जाईल. वैद्यराज पुरुषोत्तमनिरंकारी. संपर्क सत्तर अठ्ठावन्न पंचावन्न अठ्ठ्याऐंशी सतरा. वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार.